इज्जत दाववर लागली आहे कशासाठी? Biggest fan यार, thank you, thank you. Hi Kantya from Panvel. Panvel, मी पनवेलला नाही, मी ठाण्याला राहतो. Hey Gurleen, hi. So Gurleen is also one of my friend. So आम्ही रील्स सोबत केलेली आणि आता जास्त भेटणं होत नाहीये, कारण माझं थोडं क्लोथिंग ब्रँडचं पण चालू आहे आणि लवकरच क्लोथिंग ब्रँड येतोय यार. आणि खूप खूप गोष्टी आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ पण थोडा डिले होतोय, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत. येतील लवकरच, या मंथमध्येच क्लोथिंग ब्रँड येईल. सो तुम्ही रॉली रिच video एक नंबर आहे भाऊ, thank you so much. Me message scroll करतोय. कीर्ती कांताबाई एक नंबर, thank you Kirti. Movie बनवणं मला खरंच मूवी बनवायचा आहे. मला आता माझी स्व इच्छा आहे, पण मला असं पाहिजे की मला स्वतःच्या पैशाने नाही बनवायचं पिक्चर, कारण मला माहिती पैसे अटकतात. कुठला तरी असं प्रोड्युसर पाहिजे की त्यांनी समोरून आलं पाहिजे, तो मला घे तुला आणि बनव याच्यावर फुल प्ले स्टोरी. आणि स्टोरी बनवायला पण असं नको बोलू की तू पहिले स्टोरी बनव नंतर आम्ही फंडिंग देऊ, असं नाही. आम्ही स्टोरी बनवू, तू पैसे दे, चेक दे, आम्ही स्टोरी बनवू. आम्ही खूप भारी बनवू शकतो स्टोरी पण. मोटिवेशन BTS ला रोस्ट, मला रोस्ट नाही करायची कोणाला, पण एक अशी व्हिडिओ बनवायची आहे की के ड्रामाच्या रिलेटेड असेल, पण खूप खत्री असेल. आणि ती पण चालू आहे काम, खूप खूप अशा गोष्टी चालू आहेत. जाता जाता अशा व्हिडिओ बनवून देईल ना, पण कोण नाही बनवू शकणार, कोण नाही बनवू शकणार. हॅलो योगेश पवार. योगेश दादा जे बाबाचा रोल केलेला तो त्यांचा होता. संध्या पाटील, हाय संध्या. माझं नाव घे, लय मेसेज केले रे मी तुला. मायकल. खूप सारे मेसेज आहेत, मी नाही मेसेज वाचू शकत एवढे. विनायक, तू विटावामध्ये राहतोस, विटावामध्ये आहेस राईट? मी का वाचला मेसेज? हा तर जवळपास थोड्याफार. मला खूप आवडतात तुमचे videos. Thank you Sonali, thank you so much. बाई चिरनेरला कधी येते? नक्कीच यार, लवकरच. आम्ही बघू आता. आम्ही रस्त्यात कुठे कोणी भेटलं फक्त फिरतो आम्ही. सध्या तरी या टायमाला फिरायला नाही भेटलं मला जास्त, पण लवकरच बघू. मला पण आता घुसमट होते. मी या एका चार रूमच्या दिवारीमध्ये राहतो आणि इथेच राहून माझं सगळं चालू आहे. एवढं कधी कधी एवढं सफोकेशन होतं मला.
मी रात्री 2-3ला डायरेक्ट गाडी काढून निघतो. ॲक्च्युली 2-3ला खाली ट्रॅफिक नसते. तुम्ही बघितलं असेल, जो मला कंटिन्युअस फॉलो करतो, मी इन्स्टावर जेव्हा स्टोरी वगैरे टाकलेली, खाली खूप ट्रॅफिक जमते, त्यामुळे जायला नाही होत. प्रपोज डेसाठी 2 वर्ड्स बोल ना. तू माझी, मी तुझा. भाई एक शायरी सुना. मला शायरी येत नाही, मला शिकायला आवडेल, पण मी नक्कीच नेक्स्ट लाईव्हसाठी मी मस्त शायरी बिरी वाचून ठेवेल आणि त्याच्यानंतर पाठबीट करून बोलेल, पण या टायमाला नाही जमणार मला. मुलींच्या कमेंट वाचतोय भावा. रवी पांडुले. मी खरं रे, मी शपथ, मी एक गोष्ट नीट सांगतो, तुम्ही कुठल्याही वेबसाईटवर जाऊन बघा, खूप सारे इन्फ्लुएन्सर्स आहेत की ते फक्त पोरींशी बोलतात, फक्त पोरींची चॅट बघतात. मी माझी गॅरंटी लिहून देतो, माझे चॅट्स ओपन करून बघा, तुम्हाला कुठल्याच पोरीशी बोलताना दिसणार नाही. आणि जी पण पोरगी असेल बोलेल एक normal subtle simple okay thank you video बघा, हे ते नॉर्मल नॉर्मल. कारण ही दुनिया आहे ना, ही बघून झालेली आहे माझी. मी 9 वर्ष मी होतो, मला आता ते मला नाही राहिलं. आणि मी पहिले पण जेव्हा आलेलो तेव्हा पण मी असं काही तुफान होऊन कोणाशी बोलत नव्हतो. जे लाईव्हला दिसतात एक सुंदर सुंदर चेहरे, एक बोलायचं मन करतं, त्याच्यामुळे मी बोलतो. बाकी असं वेड्यांनो का रे असं तुम्ही वागता, एवढं चांगलं बोलून. आता तर तुमच्या बोलण्यावरून तर लग्न पण मला पोरांशीच करायला लागेल, एवढा जर पोरींच्या अगेन्स्ट झालो तर. दादूस व्हिडिओज एंड नको करूस, आगरी कोळी आम्हाला अभिमान वाटतंय जेव्हा तुझ्या व्हिडिओज बाहेर देशात जातात. मी व्हिडिओ बंद मला नाही करायचं, पण मला ते तारक मेहता सारखं नाही बनायचंय की जे कंटिन्यूस चालले चालले, लोक बघतायत, विकला जातोय प्रोडक्ट, विकवा, करा करा करा. मला इथपर्यंत करायला आवडतं की जिथपर्यंत लोकांना बघायची इच्छा आहे, लोकांना ठीक आहे मला ह्याच्याकडून हे भेटलं. ज्यावेळी वाटेल की यार तू बस कर, तुझ्याकडे कॉन्टेंट नाही राहिला, त्यावेळी मी बंद केलेलं मला बेटर वाटेल. आणि एक डोकं आहे किती कॉन्टेंट काढू, पण तरी पण संपत नाही आहेत आतापर्यंत कॉन्टेंट. ॲक्च्युली टाइम नाही भेटत आहे, कारण हे क्लोथिंगच्या ब्रँडमुळे मला थोडा घाई गडबड होते माझी, पण स्टील मी प्रयत्न करतोय. मला व्हिडिओ करायचे भरपूर सारे व्हिडिओज आहेत, पण मॅनेजमेंटसाठी जी टीम लागते मोठी ती प्रॉपर नाही आहे. आमची मॅनेजमेंट अशी आहे की एक आमचा मॅनेजमेंटवाला होता, त्याला आम्ही बोललो सकाळी 6ला आम्ही शूट लोकेशनला पोचू. रात्री संध्याकाळी 5 वाजता तो माणूस दारू प्यायला आणि तो झोपला आणि तो उठलाच नाही. सकाळी 7ला फोन करून बोलतो लोकेशन बघितली या, आणि ती लोकेशन पण नव्हती बघितली. अशी ही पंचायत होती.
तशी मॅनेजमेंट साईडला केली आहे, हळूहळू खूप गोष्टी इम्प्रूव्ह करतोय, पण स्टील या फेजमध्ये खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. हिंदी यूट्यूबर्सला जी फंडिंग मिळते ती खूप वेगळी आहे, कारण हिंदीचा जो ऑडियन्स आहे तो खूप जास्त आहे, वास्ट आहे. इवन तुम्ही हिंदी रील्सचं मग बोलाल की इन शॉर्ट जर एका मराठी रिजनल क्रिएटर्सच्या रीलला जर किती फंडिंग असेल की एवढी एवढी फंडिंग आहे, तर ती हिंदीवाल्याची बघाल तर 5x असते, डायरेक्ट डबल आहे, कारण त्यांची ऑडियन्स वास्ट आहे. सिम्पल. हे वास्टवरून आठवला यार, हा खूप सुंदर वाटतंय. हा खूप स्वस्त घड्याळ आहे, तुम्ही गेस करा कितीला आहे. खूपच स्वस्त आहे आणि खूप फेमस लोकांनी घातला म्हणून मी घातला हा. सुमारे यार कोणीतरी कमेंट करा कितीला आहे. कॅसिओ. तुमचे व्हिडिओज खूप छान असतात, हसतो आम्ही, टेन्शन मुक्त होतो थोड्या वेळ तरी का होईना तुम्ही राहायला, पण तुम्हीच राहायलाय कुठे? मी राहिलोय, मी युट्यूबवर एकटाच राहिलोय असं मला वाटतंय. म्हणजे लॉंग फॉर्मॅट व्हिडिओज जे त्याच्यामध्ये स्टोरी वगैरे खूप सारे लोक आहेत, खूप मस्त करतायत, माझ्यापेक्षा भारी करतायत. पण एक जो फॉर्मॅट पकडून चाललेला पहिले जो चाललेला खूप आधी, तो मी अजूनपर्यंत चालवतोय आणि खूप लोक रील्सकडे जास्त वळली आहेत. पण काय माहिती यार, मला नाही मन नाही होत छोटे व्हिडिओज करायचे. bigg boss दिसशील का नेक्स्ट सीझन? ह्या सीझनला पण मला आलेलं आणि त्याच्या आधीच्या सीझनला आलेलं, लास्ट टू लास्ट सीझनला आलेलं. सो मला असं वाटतं मी एवढा स्ट्रॉंग नाही आहे मेंटली, मी कोणाशी भांडू नाही शकत. मला कोणाचा राग आला तर मी डायरेक्ट बोलणं बंद करतो. मी असं भांडून हे करून मला नाही जमणार. मी खूप शांत माणूस आहे. या रूममध्ये 4 दरवाजाच्या रूममध्ये बसलेला शांत माणूस आहे मी, मला नाही जमणार ते सगळं. आणि ठीक आहे, मला नको ते, ठीक आहे, मी खुश आहे. कांताबाई video मस्त, Manali Joshi, thank you Manali. पुण्यामध्ये एक स्टोरी आहेत. अच्छा, विनायक तुझे video, okay okay, thank you thank you. Tu big boss जा. मी बिग दिला आन्सर. हॅलो हॅलो हॅलो, कसा आहेस? मस्त मस्त, एकदम मस्त. रोज डे सेलिब्रेट केला का? रोज डे सोमवार, मंगळवार, बुधवार हेच चालू आहे. असं काही सेलिब्रेट करण्यासारखं नाही, कारण सिंगल आहे. पण लवकरच, पण मला असं वाटतं की एक सिंगल लोकांची लाईफ पण एक वेगळी लाईफ आहे जी आपण एन्जॉय करावी. लग्न झाल्यावर तर ते आहेच कटकटी, त्याच्यापेक्षा हे बरं आहे मला असं वाटतं.
Anyways guys, thank you so much एवढा चांगला रिस्पॉन्स दिल्याबद्दल. कांताबाईला मी सगळे मेसेजेस स्क्रोल करतोय आणि खूप जास्त कमेंट आहेत, एवढा रीड नाही करू शकत आहे मी. पण ब्रो, व्हॅलेंटाईन डेची काय प्लॅनिंग आहे? भाई, व्हॅलेंटाईन डेची काहीच प्लॅनिंग नाही आहे. मला तर वाटतं मी मस्तपैकी झोपणार आहे. असं सकाळी उठून मस्त झोपणार, रात्री पण झोपणार, दुपारी पण मस्तपैकी चिकन मटन खाऊन मस्तपैकी झोपणार. सो हेच दिवस आहेत आणि खूप सुंदर दिवस आहेत असं मला वाटतंय, कारण एक पैशाची बचत होते आणि एक चांगली गोष्ट आहे. पण एनिवेज गाईज, तुम्ही कांताबाई नसेल बघितले तर नक्की बघा. खूप सुंदर व्हिडिओ आहे आणि खूप खूप मेहनत घेतली आहे त्या व्हिडिओला. कांताबाई रिटर्न्स. कोणी असेल तर नक्की भेटूया साऊथ कोरियामध्ये. तिथे पण धिंगाणा घालू, वाट लावून टाकू अख्ख्या साऊथ कोरिया. ठीक आहे guys, anyways bye, thank you so much, good night, enjoy your Sunday जो आत्ताच 4 मिनिटात होऊन जाईल. So thank you, bye. जाता जाता खूप सुंदर मुलगीने एक सुंदर डीपी असलेल्या मुलीने एक मेसेज केला, कृतिका, thank you Kritika, खूप बरं वाटलं मला. एवढी सुंदर मुलगी, एक डीपी, ठीक आहे, खोटा डीपी पण असू शकतो, तो डाउनलोड करून टाकलेला असू शकतो, मुलगा पण असू शकतो, angel Priya, but it's okay. मला खूप आनंद वाटला. Thank you so much, bye, good night guys, thank you.